बाप आहे की कसाई? पोटच्या लेकरावर गोळी झाडली, पत्नीला संपवलं, सासू आणि मेहुण्यावर गोळीबार. आपण कुठल्याही परिस्थितीतून, अडचणीतून किंवा भांडणातून जात असलो तरी आपल्यातली माणुसकी संपायला नको. आपल्यातील संवेदनशील स्वभावाचा कधी अंत व्हायला नको. आपण सद्विवेक बुद्धीने विचार करून वागायला हवं, कारण आपण रागाच्या भरात टोकाचं पाऊल उचललं, हिंस्र वागलो आणि त्यामुळे इतरांना इजा झाली, कुणाचा जीव गेला तर त्यापेक्षा वाईट वागणं कोणतंच असू शकत नाही. अशा वागणुकीतून आपण आपल्यातलं माणूसपण संपवून टाकतोय, आपल्यातील सृजनशीलता संपवून टाकतो आणि आपणच आपल्यातल्या हैवानाला जन्म जन्म देतोय. हा हैवान जे करतो त्याने अनेकांचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. हिंगोलीत असाच काहीसा प्रकार बघायला मिळतो आहे. पोलिसाची नोकरी करणारा एक कॉन्स्टेबल आपल्याच पत्नीची गोळ्या झाडून हत्या करतो. इतक्यावरच तो थांबत नाही, पोटच्या लेकरावर गोळी झाडतो, त्याच्या सासरच्या मंडळींवर, सासूवर, मेहुण्यावर गोळी झाडतो आणि या घटनेमुळे हिंगोली जिल्हा सुन्न झाला आहे. एका पोलीस कर्मचाऱ्याकडून हे अपेक्षित नाही अशी भावना जनमानसात आहे. हिंगोली जिल्ह्यातील वसमत शहरात संबंधित घटना घडली आहे. वसमत शहरात कार्यरत असलेला कॉन्स्टेबल विलास मुकाडे यांनी आपल्याच पत्नीची हत्या केली. पोटच्या मुलावर, सासूवर, मेहुण्यावर गोळ्या झाडल्या. या गोळीबारात तीनही जण गंभीर जखमी झाले, तर त्याच्या पत्नीचा जागीच मृत्यू झालाय. हिंगोली शहरातील प्र प्रगतीनगर भागात विलास मुकाडे याचे सासू सासरे कुटुंबासह वास्तव्यास होते. तिथे त्याची पत्नी देखील गेली होती. मयुरी मुकाडे असं त्या पत्नीचं नाव आहे. दोन्ही पतीपत्नींमध्ये सातत्यानं होत असलेल्या भांडणांमुळे गोष्टी घटस्फोटापर्यंत येऊन ठेपल्या होत्या. सततच्या भांडणांमुळे घटस्फोट घेण्याच्या मुद्द्यावरून वाद झाला आणि त्याच वादात विलास मुकाडे यांनी गोळीबार केला. Bureau report, S B N Marathi, Hingoli.